नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता अर्जुन साक्षीकडे तो मोबाईल घेऊन येतो आणि साक्षीला म्हणतो, मी साक्षी शिकरे, हा मोबाईल तुमच्या ओळखीचा असेलच ना? आता मला एक सांगा, हा मोबाईल तुमचाच आहे ना? तर आता साक्षी काहीच बोलत नसते. तर अर्जुन म्हणतो, मी साक्षी शिकरे, तुम्हाला जे उत्तर द्यायचे ते विचार करूनच द्या, कारण तुम्ही जे उत्तर देणार आहात त्या अगोदर तुम्हाला मला हे सांगायचं आहे की तुमचं उत्तर काय असेल मला माहीत नाही, परंतु या मोबाईल संदर्भात असणारे सर्व डिटेल्स मी टेलिकॉम कंपनीकडून अगोदरच घेतले आहेत, त्यामुळे तुम्हाला जे उत्तर द्यायचं आहे ते विचार करूनच द्या. बोला मिस साक्षी शिकरे, हा मोबाईल तुमचा आहे का? आता मात्र साक्षी पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता साक्षी घाबरतच अर्जुनच्या प्रश्नाचं उत्तर देत म्हणते की हो. तर अर्जुन साक्षीला म्हणतो, गुड, खरंच तुम्ही तुमचं उत्तर खरं दिलात हे ऐकून खरंच खूप छान वाटलं. मी साक्षी शिकरे, म्हणजे याचा अर्थ तुम्ही दोन दोन मोबाईल यूज करता. तर साक्षी म्हणते, मग काय झालं, काय हरकत आहे, मी दोन मोबाईल वापरणं हा काही गुन्हा आहे का? उद्या तुम्ही मला म्हणाल की तू श्वासही घेऊ नकोस. तर अर्जुन म्हणतो, नाही नाही, असं मी काहीही म्हणणार नाही, तुम्ही श्वास घ्या, खरंच तुम्हाला श्वास घेण्याची गरज आहे, कारण आता मी कोर्टासमोर असा कोणता तरी पुरावा सादर करणार की ज्यानंतर तुमचा श्वासच थांबेल. आता हे ऐकल्यानंतर साक्षीला धक्काच बसतो. महिपत शिकरे पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. तर साक्षीची ती अवस्था पाहून सायली आता साक्षीवर हसत असते. तर दुसरीकडे आता साक्षी या सगळ्यामध्ये अडकत चालली आहे हे लक्षात येताच आपल्यासोबत आपली मुलगी खोटं बोलली आहे हे रविराज सरांच्या लक्षात आलेलं असतं. आता रविराज सर प्रियाकडे रागाने पाहू लागतात, तर प्रिया मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य. आता चैतन्य अर्जुनच्या हातात एन्व्हलप देताच अर्जुन म्हणतो, मेलॉर्ड, खरं तर सर्वात महत्त्वाचे पुरावे आत्ता कोर्टात सादर होणार आहेत. मी साक्षी शिकरे यांनी आत्तापर्यंत हाच कबुली जबाब दिला आहे की त्या आत्तापर्यंत कधीही वात्सल्य आश्रमात गेल्या नाहीत, परंतु ज्या दिवशी तेरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी विलासचा खून झाला त्या रात्री तिथे ॲक्टिव्ह असणाऱ्या सर्व मोबाईल फोनचे रेकॉर्ड, सर्व डिटेल्स मी टेलिकॉम कंपनीकडून मागवून घेतले आहेत आणि त्यामध्ये ॲक्टिव्ह असणाऱ्या नंबरांमध्ये साक्षी शिकरे यांचाही हा नंबर दिसून येत आहे, असं म्हणत अर्जुनने तो पुरावा कोर्टासमोर सादर केलेला असतो. आता जज साहेब ज्यावेळी तो पुरावा पाहतात त्यावेळी जज साहेबांच्या लक्षात येतं की खरंच साक्षी शिकरे हिचा नंबर तिथे ॲक्टिव्ह दिसत आहे. अर्जुन म्हणतो, साक्षी शिकरे यांनी आत्तापर्यंत कोर्टाची नेहमीच दिशाभूल केली. साक्षी शिकरे यांना आत्ताही मी विचारलं की तुम्ही वात्सल्य आश्रममध्ये गेला होता का, परंतु नाही, त्या तर त्यांच्या उत्तरावर ठाम आहेत. त्या एकच म्हणत आहेत की मी वात्सल्य आश्रममध्ये गेलेच नव्हते, परंतु तेरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी विलासचा खून झाला त्याच संध्याकाळी साक्षी शिकरे यांचा मोबाईल फोन हा वात्सल्य आश्रमच्या तिथे होता. खरं तर यावरून हे लोकेशन दिसत आहे की साक्षी शिकरे वात्सल्य आश्रमच्या आतच होत्या. आता मात्र रविराज सर रागानेच प्रियाकडे पाहू लागतात. तर आता अर्जुनने साक्षीचं अजून एक खोटं कोर्टासमोर आणलेलं असतं. अर्जुन म्हणतो, साक्षी शिकरे ह्या विलासच्या खुनादिवशी वात्सल्य आश्रमातच होत्या आणि त्यांनी खून केला आहे ही शक्यता नाकारता येत नाही. तर आता अर्जुनच्या या स्टेटमेंटमुळे पुरती अडकत चाललेली दामिनी शेवटी ऑब्जेक्शन घेत म्हणू लागते, ऑब्जेक्शन. खरं तर मला ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना काय सांगायचं आहे ते काहीच कळत नाही, कारण ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार असे कोर्टासमोर पुरावे सादर करते आहेत की त्यामुळे एवढंच सिद्ध होत आहे की साक्षी ही वात्सल्य आश्रमामध्ये गेली होती. मानून चला, खरं तर मी तर म्हणते साक्षी शिकरे वात्सल्य आश्रमात गेली होती, पण साक्षी शिकरे हिनेच विलासचा खून केला आहे असा किंचितही पुरावा ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांच्याकडे नाही आणि म्हणूनच हे सिद्ध होत नाही की विलासचा खून साक्षी शिकरे हिनेच केला आहे. तर आता अर्जुन प्रत्युत्तर देत म्हणतो, मग हेही नाकारता येत नाही आणि ही शक्यताही नाकारता येत नाही की साक्षीनेच विलासचा खून केला असावा. असं म्हणत आता अर्जुनने ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना चांगलंच पेचात अडकवलेलं असतं. तर अर्जुन पुढे म्हणतो, साक्षी शिकरे हिच्या विरुद्ध मी असंख्य पुरावे कोर्टात सादर केले आहेत आणि आतासुद्धा असा महत्त्वाचा पुरावा हाती लागला की ज्यावरून हे सिद्ध होतं की साक्षी त्या रात्री वात्सल्य आश्रमातच होती आणि म्हणूनच कोर्टाला माझी एवढीच विनंती आहे की साक्षी शिकरे यांची कसून चौकशी करण्यात यावी. खरंच साक्षी शिकरे यांचा या खुनाशी काही संबंध आहे का याची तपासणी करण्यात यावी. असं म्हणत आता अर्जुनने आपलं स्टेटमेंट संपवलेलं असतं. आता अर्जुनच्या या बोलण्यानंतर ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्याजवळ बोलण्यासाठी एकही शब्द नसतो. ॲडव्होकेट दामिनी देशमुखही शांतच होतात. तर जज साहेब आपला निकाल देत म्हणतात की आत्तापर्यंत जे साक्षी पुरावे कोर्टात सादर केले गेले आणि सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे साक्षी शिकरे यांचं लोकेशन हे वात्सल्य आश्रमच आहे आणि म्हणूनच हे कोर्ट पोलिसांना आदेश देत आहे की साक्षी शिकरे यांची कसून चौकशी करण्यात यावी. असं म्हणत कोर्टाचं कामकाज तिथेच थांबवलेलं असतं. अर्जुन खुश होतो. तर आता रागानेच दामिनी देशमुख तिथून निघून जातात. आता दामिनी देशमुख साक्षीकडे पाहतात आणि काही न बोलता तिथून निघून जातात खऱ्या, परंतु अर्जुन मात्र साक्षीला आवाज देत म्हणतो, मिस साक्षी शिकरे असं म्हणत तिचे दोन्ही मोबाईल फोन तिच्या समोर धरतो. आता साक्षी ते दोन्ही मोबाईल घेते आणि रागानेच तिथून निघून जाते. आता अर्जुनने असा काही सिक्सर मारलेला असतो की आता अर्जुन केस हा हळूहळू एक्क्याण्णव टक्क्यांपर्यंत जिंकत आलेला असतो. नऊ दिवसांप्रमाणे नऊ टक्केच बाकी राहिलेले असतात. आता अर्जुनचा हा सिक्सर पाहून मधुभाऊ अर्जुनवर खूप खुश झालेले असतात. ते अभिमानानेच अर्जुनकडे पाहू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता केस संपल्यानंतर रविराज सर, नागराज आणि प्रिया किल्लेदारांच्याच घरी येतात.
आता रविराज सर खूप चिडलेले असतात. रविराज सरांनी प्रियाला चांगलंच फैलावर घेतलेलं असतं. रविराज सर प्रियाला म्हणतात, तन्वी अगं जेव्हापासून या केसला सुरुवात झाली आहे तेव्हापासून तू कोर्टात हेच बोलत आली आहेस की साक्षी शिकरे त्यावेळी आश्रमात नव्हती, मग ही खोटी साक्ष तू का दिली आहेस? तर आता प्रिया म्हणते, नाही बाबा, मी खोटी साक्ष दिली नाही. रविराज सर म्हणतात, खोटी साक्ष दिली नाही, मग काय केलं आहेस तू? अगं ही खोटीच साक्ष आहे, तुला कळतंय का? तू कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलास, कोर्टामध्ये फसवण्याचा प्रयत्न केलास. तुला माहीत होतं की साक्षी तिथेच आहे, तरीसुद्धा तू कोर्टामध्ये असं स्टेटमेंट दिलं की साक्षी तिथे नव्हती आणि तू तुझ्या मतावर एवढी ठाम होतीस की तुझं ते स्टेटमेंट ग्राह्य धरलं गेलं. तर प्रिया म्हणते, नाही बाबा, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. रविराज सर म्हणतात, कसा विश्वास ठेवू सांग ना. अगं तू अशी साक्ष का दिली आहेस? तू कोर्टात खरं का नाही बोललीस? तू साक्षीला तिथे पाहिलं होतंस ना? तर आता प्रिया म्हणू लागते, नाही बाबा, मी साक्षीला पाहिलंच नाही. अहो मी घाबरून गेले होते आणि मी फक्त तिथे मधुभाऊ आणि विलास या दोघांनाच पाहिलं. रविराज सर म्हणतात, हो तू त्या दोघांनाच पाहिलंस आणि त्या गोष्टीवर मी विश्वास ठेवू? तर आता प्रतिमा आत्या म्हणू लागतात, तन्वी बाळा अगं तू किती खोटं बोलू शकतेस हे आम्हाला चांगलंच माहीत आहे. तुझ्या लग्नाच्या वेळीसुद्धा तू सुमनसोबत असंच खोटं बोलली होतीस. असं म्हणत आता प्रतिमा आत्यांनीसुद्धा प्रियावर चांगलेच आरोप केलेले असतात. इकडे नागराज मात्र पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. तर दुसरीकडे सायली अर्जुनचं कौतुक करत त्याचा हातात हात घेत म्हणते, खरंच मला आज काय करू काय नको काहीच कळत नाही. मी एवढी खुश आहे ना की मी गा नाचू गाऊ की काय करू काहीच कळत नाही. अर्जुन म्हणतो की हो, ते तर तुझ्या चेहऱ्यावरून दिसतंच आहे. तर सायली अर्जुनला म्हणते, गेली दोन वर्ष मधुभाऊ हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे की साक्षी आश्रमात होती, परंतु प्रियाने खोटी साक्ष दिली की साक्षी आश्रमात नव्हती आणि म्हणूनच आत्तापर्यंत ही केस रखडत गेली. परंतु आज कोर्टात सिद्धच झालंय की साक्षी आश्रमातच होती. खरंच हे सगळं काही फक्त तुमच्यामुळे शक्य झालंय. आता हे सगळं काही दृश्य मधुभाऊ पाहत असतात. सायलीच्या चेहऱ्यावरचा आनंद, सायलीचं अर्जुनसोबत असणारं सुख समाधान हे पाहून अ- मधुभाऊंनाही खूप आनंद झालेला असतो. मधुभाऊ दरवाजा वाजवतच विचारतात, आत येऊ का? तर अर्जुन म्हणतो, मधुभाऊ अहो विचारताय का, या ना. तर मधुभाऊ म्हणतात, खरंच जावई बापू तुमचं कौतुक करावं तेवढं कमी. मला तर वाटलेलं की आता आपण बाहेर येणार आहोत की नाही. मला तर खात्रीच वाटत होती की मला जन्मठेप होईलच, परंतु मला माझी भीती वाटत नव्हती, मला काळजी होती माझ्या मुलांची. अर्जुन म्हणतो, मधुभाऊ आता काळजीच करू नका, सगळी काळजी मिटली आहे. मधुभाऊ म्हणतात की हो, आता मला कशाचीही चिंता नाही. आज तुम्ही जे काही सिद्ध केले त्यानंतर मला खात्री पटली आहे की आता या सगळ्यातून मी लवकरच बाहेर येईन. तर दुसरीकडे प्रिया रविराज सरांना म्हणू लागते, बाबा प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. रविराज सर म्हणतात, हो का, मी तुझ्यावर विश्वास ठेवू? एवढ्या वेळा तुला विचारलं होतं की साक्षी त्या ठिकाणी होती का, परंतु प्रत्येक वेळी तू खोटी साक्ष दिली आहेस. तर प्रिया म्हणते, नाही बाबा, मी खरंच तिला पाहिलं नाही, कदाचित मी तिला पाहिलं नसेल आणि साक्षी तिथे आजूबाजूला कुठेतरी असेल, खरंच मला माहीत नाही. रविराज सर म्हणतात, खरंच तुला माहीत नाही? अगं आज अर्जुनने पुराव्यानिशी सिद्ध केलंय की साक्षी वात्सल्य आश्रमातच होती. आणि एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, अर्जुन कधीही खोटे पुरावे कोर्टात सादर करणार नाही. माझा अर्जुनवर पूर्ण विश्वास आहे. म्हणजे आत्तापर्यंत तू आमचीच नाही तर कोर्टाचीही फसवणूक केली आहेस. तर प्रिया म्हणते, नाही बाबा, मी खरंच तिला पाहिलं नव्हतं. तर आता रविराज सर प्रियावर विश्वास ठेवायला तयारच नसतात. सुमन काकू म्हणू लागतात, भाऊजी प्लीज तुम्ही शांत व्हा, कदाचित आपली तन्वी घाबरून गेली असावी आणि म्हणूनच कदाचित तिला तिथे असणारी साक्षी दिसली नसावी, तिच्यासमोर खून झाला आहे आणि त्यामुळेच ती बिथरली गेली असावी आणि म्हणून तिने पाहिलंही नसेल. रविराज सर म्हणतात, हो ना, मग तशी हिने साक्ष द्यायला हवी होती की तिथे कोण आहे कोण नाही हे मी पूर्णपणे पाहू शकले नाही, मला फक्त तिथे दोनच व्यक्ती दिसले आणि साक्षी होती की नव्हती हे मला खरंच माहीत नाही. अशी हिने साक्ष का नाही दिली? हिने तर ठामपणे सांगितलं की मी ठामपणे सांगत आहे की साक्षी तिथे नव्हती, असं हिला बोलायची काय गरज होती? असं म्हणत रविराज सर आता प्रियावर खूप चिडलेले असतात. रविराज सर म्हणतात, हिच्यावर तर माझा आता काडी मात्रही विश्वास नाही. तर प्रिया नाटक करत रविराज सरांकडे येते, त्यांचा हात हातात घेते आणि म्हणते, बाबा प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. परंतु रविराज सर तिला बाजूला ढकलतात आणि म्हणतात, प्लीज मला आता तू खोटं सांगण्याचा प्रयत्न करू नकोस, माझा तुझ्यावर अजिबातच विश्वास नाही आहे. अगं तू असं कसं वागू शकतेस? अगं साक्षीसारख्या गुन्हेगाराला तू पाठीशी घालतीयस. अर्जुन एवढी वर्ष एवढं सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय की साक्षी शिकरे त्याच ठिकाणी होती, परंतु तुझ्या एका साक्षीमुळेच हे सगळं काही घडत आहे. तू जर साक्ष दिली नसतीस तर हे सगळं काही आतापर्यंत चालू राहिलंच नसतं. खरं तर या सगळ्यातून लवकरात लवकर मार्ग निघाला असता, परंतु नाही, तू कोर्टाची दिशाभूल केली आहेस असं म्हणत रविराज सर प्रियावर आरोप करू लागतात. आता प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते. प्रिया नागराजकडे पाहते. आता नागराज प्रियाला चक्कर येण्याचं नाटक करायला सांगतो. तर आता प्रिया म्हणते, बाबा बाबा असं म्हणत ती चक्कर येऊन खाली कोसळणार, परंतु नागराज प्रियाला सावरतो आणि म्हणतो, तन्वी अगं बस असं म्हणत तिचा हात पकडत तिला सावरत तिथे खुर्चीवर बसवतो. तर दुसरीकडे मधुभाऊ अर्जुनला म्हणू लागतात, खरं तर मी आशाच सोडली होती. मला एकाच गोष्टीची भीती होती, ती म्हणजे समजा मला जन्मठेप झाली तर माझ्या मुलांचं काय? मला सायलीची काळजी नव्हती, परंतु बाकीच्या मुलांची काळजी होती, कारण सायली तुमच्यासोबत होती आणि म्हणूनच माझी काळजी मिटली होती. परंतु माझी लहान मुलं आहेत त्यांचं काय? तर अर्जुन म्हणतो, मधुभाऊ आता काळजीच करू नका, तुम्ही आता त्यांचं लहानपण पाहणार आहात, त्यांना मोठे होताना पाहणार आहात. एवढंच काय तर तुमच्या त्या मुलांची, अर्जुनचं, मानसीचं, सगळ्यांचं लग्न होतानाही पाहणार आहात. अजिबात काळजी करू नका. तर मधुभाऊ म्हणतात, जावई बापू, तुमच्या मनात माझ्याबद्दल राग तर नाही आहे ना? खरंच मधल्या काही वेळात, काही दिवसांमध्ये मी तुमच्यासोबत खूप वाईट वागलो आणि खूप बिथरून गेलो होतो. आता अर्जुन म्हणतो, अजिबातच नाही. तर आता सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही असं बोलू नका, कारण कधीच त्यांनी तुमच्या रागाचा उल्लेखही केला नाही आणि तुमच्याबद्दलचा राग व्यक्तही केला नाही, कारण त्यांच्या मनात तुमच्याविषयी रागच नाही आहे. मधुभाऊ म्हणतात, खरंच मी तुमचे आभार कसे मानू मला काहीच कळत नाही. अर्जुन म्हणतो, आभार मानूच नका, कारण हे माझं कर्तव्य होतं. एक वकील म्हणून मी माझं कर्तव्य पूर्ण करत आहे आणि एक मुलगा म्हणून. तर आता मधुभाऊंना आपले वडील मानणाऱ्या अर्जुनकडे मधुभाऊ अगदी अभिमानाने पाहू लागतात. आता मधुभाऊ अर्जुन यांचं सगळ्यांचं बोलणं चालू असतं, परंतु त्याचवेळी आता अर्जुनला चैतन्याचा फोन येतो. आता चैतन्य अर्जुनला फोनवर असं काही सांगतो की ते ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो, आलोच मी. तर त्यानंतर मधुभाऊ विचारतात, जावई बापू काय झालंय, सगळं ठीक तर आहे ना? अर्जुन म्हणतो, मधुभाऊ काळजीच करू नका, आता सगळं काही ठीक होणार आहे, परंतु सायली आपल्याला आता निघावं लागेल. तर सायली विचारते, काय झालंय पण? अर्जुन म्हणतो, महत्त्वाचं काम आहे आणि त्यासाठीच जावं लागेल. अर्जुन म्हणतो, मी फ्रेश होऊन आलोच. असं म्हणत आता अर्जुन फ्रेश होण्यासाठी आणि कपडे चेंज करण्यासाठी निघून जातो. तर इकडे सायली विचार करू लागते की नक्की काय घडलं असेल. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की नागराज प्रियाला सावरण्याचं नाटक करतो आणि त्यानंतर सुमन काकू आता प्रियाला पाणी देतात, तिला शांत करतात. नागराज नाटक करत रविराज सरांना म्हणतो, दादा अरे बघ ना तन्वीची काय अवस्था झाली आहे, तिला हे सगळं काही नाही रे पेलावत, नको तिला तू प्रश्न विचारूस. परंतु रविराज सर प्रियाकडे पाहतही नाहीत. तर त्यानंतर सुमन काकू म्हणतात, हो ना भाऊजी, तर तुमच्या या कोर्ट कचेरीबद्दल मला काही कळत नाही, परंतु भाऊजी आपल्या मुलांवर आपणच विश्वास ठेवायला हवा ना. तन्वीने कदाचित साक्षीला पाहिलं नसावं, परंतु आपण तिच्यावर अविश्वास दाखवणं खूप चुकीचं आहे. रविराज सर म्हणतात, हो का, मग तसं तिने वागायला तरी हवं. रविराज सरांचा खूप संताप झालेला असतो. आता प्रतिमा आत्या रविराज सरांना शांत करतात आणि म्हणू लागतात, ओ तुम्ही शांत व्हा, आता तरी काहीच बोलू नका. खरं तर तिची ती अवस्था पाहून आता तिला जाब विचारणं खूप चुकीचं आहे, कारण आता आपल्याला तन्वीची काळजी घ्यायला हवी. तर सुमन काकू म्हणू लागतात, आपण एक काम करूयात का, आज तर तन्वीला इथेच राहू देत, कारण तिची तब्येत पाहता तिला आता सुभेदारांच्या घरी पाठवणं मला तरी योग्य वाटत नाही. प्रतिमा आत्या म्हणतात, बरं ठीक आहे. तर आता प्रतिमा आत्या प्रियाला तिच्या रूममध्ये घेऊन जातात. तर सुमन काकू रविराज सरांना म्हणू लागतात, मी कल्पना वहिनींना फोन करते आणि कळवते की तन्वीला आजचा एक दिवस इथेच राहू देत, तिला आरामाची गरज आहे. रविराज सर म्हणतात, बरं ठीक आहे. आता सुमन काकू कल्पनाताईंना फोन करतात आणि म्हणू लागतात, कल्पना वहिनी मी सुमन बोलत आहे. अहो तन्वीला जरा अशक्तपणा वाटत आहे आणि म्हणूनच आजचा एक दिवस ती इथे राहिली तर काहीच हरकत नाही ना?
तर आता कल्पनाताईंनी परवानगी दिलेली असते. तर पुढे सुमन काकू म्हणू लागतात, हो हो, उद्या इथूनच ती कोर्टात येईल. बरं ठीक आहे, मी फोन ठेवते. असं म्हणत आता सुमन काकू फोन ठेवतात. परंतु प्रियाच्या या वागण्यामुळे रविराज सर खूप चिडलेले असतात. त्यांना प्रियाचं हे वागणं अजिबातच पटलेलं नसतं. तर दुसरीकडे आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनी साक्षीला चांगलंच फैलावर घेतलेलं असतं. इकडे प्रियाची शाळा चालू असते तर दुसरीकडे दामिनीने आता साक्षीची शाळा घेतलेली असते. दामिनी खूप चिडलेली असते आणि म्हणू लागते, मला एक सांगा, तुम्ही लोक नक्की कुठल्या ग्रहावर राहता? म्हणजे मी तुम्हाला एक सांगते आणि तुम्ही करता दुसरंच, म्हणजे तुम्हाला नक्की सगळं काही खोटेपणानेच करायचं आहे का? तर आता महिपत शिकरे म्हणू लागतात, तुम्ही नक्की. तर आता दामिनी देशमुख म्हणतात, ओ तुम्ही जरा गप्पच बसा, आता मला हिचीच शाळा घ्यायची आहे. तुला काय गरज होती गं? मी तुला काय सांगितलं होतं? तिथे जाऊन हेच सांगायचं की मी वात्सल्य आश्रमात होते. मग तू हे कोर्टात का नाही कबूल केलंयस की मी वात्सल्य आश्रमात होते? तू जर ते कबूल केलं असतं तर आज आपण सेफ असतो. तर आता साक्षी म्हणते, मॅम एक्स्ट्रीमली सॉरी. तर आता दामिनी देशमुख म्हणू लागतात, तुझ्या या सॉरीचं मी आता काय करू सांग ना. मी म्हणजे एवढं डोकं फोडतीये आणि तुम्ही मात्र काहीच ऐकून घेत नाही आहात. तुम्ही असं का वागताय? म्हणजे समोर विहीर दिसली तर त्यामध्ये उडी टाकायचीच. पण हे सगळं सांगतो कोण गं तुला? तुझे हे अतिशहाणे वडील तुला सांगतात का? तर महिपत शिकरे म्हणतात, मी मी हिला काही सांगितलं नाही, उगाच मला मध्ये घेऊ नका. दामिनी देशमुख म्हणतात, बरं ठीक आहे, तुम्ही जर हिला सांगितलं नाही मग ही कोणाचं ऐकून खोटं बोलली आहे पुन्हा एकदा कोर्टात? कोणी हिला पडवलं आहे? बोल साक्षी, तुला हे खोटं बोलायला कोणी सांगितलं? तर आता साक्षी शांतच होते. तर दामिनी देशमुखचा प्रश्न ऐकून साक्षीजवळ दुसरा काही पर्याय नसतो. साक्षी म्हणते, प्रिया. आता हे ऐकल्यानंतर दामिनी देशमुख यांना धक्काच बसतो. साक्षी पुढे घडलेला सर्व प्रकार दामिनी देशमुख यांना सांगू लागते की मी कोर्टात येण्या अगोदर मला प्रिया भेटली होती आणि मी घडलेला सर्व प्रकार प्रियाला सांगितलं. त्यावेळी प्रिया मला म्हणाली, तू मूर्ख आहेस का? या सगळ्यामध्ये दामिनी देशमुख तुला अडकवण्याचाच प्रयत्न करत आहे. तुला तर ती फासावरच लटकवणार आहे. अगं तू जर कोर्टामध्ये मान्य केलं की तू त्या रात्री वात्सल्य आश्रमातच होतीस, मग केवढा मोठा गोंधळ होऊ शकतो, तुला कळतंय का? तर साक्षी म्हणते की आत्तापर्यंत मी कोर्टात खोटंच बोलली आहे आणि अजून एकदा जर खोटं बोलली तर मला फाईन भरावा लागेल आणि तो मी भरेन. तर प्रिया म्हणू लागते, फाईनचा प्रश्न नाही आहे, तुला कळतंय का? त्यावेळी मी कोर्टात साक्ष दिली होती की साक्षी शिकरे त्यावेळी वात्सल्य आश्रमात नव्हती, तुला कळतंय ना? आणि त्याच साक्षीवरच आज तुला बाहेर फिरायला मिळतंय. परंतु जर तू कोर्टात सांगितलं की मी वात्सल्य आश्रमातच होती तर मग काय होऊ शकतं हे तुला कळतंय का?
त्यावेळी माझी साक्ष ग्राह्य धरली जाणार नाही आणि मग तुला फासावर लटकवण्यापासून कोणीही वाचवू शकणार नाही. तर आता साक्षी म्हणते, नाही नाही, असं होऊन चालणार नाही. तुझी साक्ष हीच तर आपल्या या केसची पहिली पायरी आहे आणि तोच तर आपला पाया आहे. तर आता प्रिया म्हणू लागते, हो ना, मग तोच पाया ही दामिनी देशमुख डगमळीत करण्याचा प्रयत्न करत आहे आणि यामुळे काय होणार माहीत आहे का? फक्त तू फाशीची शिक्षाच भोगणार आहेस. त्यामुळे प्लीज कोर्टात हे काहीच बोलू नकोस की मी वात्सल्य आश्रमात होतीस, कारण तू जर बोललीस की मी वात्सल्य आश्रमात होती तर अर्जुनला एक मिनिटही लागणार नाही की तू खून केलायस हे सिद्ध करायला. आता मात्र प्रियाच्या बोलण्यावरून साक्षी पूर्णपणे घाबरून गेलेली असते आणि शेवटी ती प्रियाचंच ऐकते आणि कोर्टामध्ये स्टेटमेंट देत म्हणते की मी वात्सल्य आश्रमात नव्हते. आता हे ऐकल्यानंतर दामिनी देशमुख यांना धक्काच बसतो. दामिनी देशमुख म्हणतात, वा, म्हणजे तुझा माझ्यापेक्षा तिच्यावर विश्वास आहे. मग मला एक सांग, तुम्ही मला वकील म्हणून का निवडलं? तिलाच सांगायचं होतं ना तुमचं वकीलपत्र घ्यायला. तर साक्षी म्हणते, मॅम खरंच सॉरी. तर साक्षीला दामिनी देशमुख म्हणू लागतात, तुझ्यामुळे केवढा प्रॉब्लेम क्रिएट झालाय कळतोय का तुला? तर साक्षी म्हणते, पण जर अर्जुनने सिद्ध केलं असतं की मीच खून केला आहे तर? तर दामिनी देशमुख म्हणतात, तर मी बघून घेतलं असतं, कारण अर्जुनची पुढची चाल काय असणार आणि त्या चालीवर मी प्रत्युत्तर काय द्यायचं हे सगळं काही माझं ठरलं होतं आणि म्हणूनच मी आर्ग्युमेंट केलं आहे ना की साक्षीने खून केलं असं होत नाही. परंतु तू जर त्या क्षणी बोलली असतीस की मी वात्सल्य आश्रमात होती तर आज आपण सेफ झालो असतो आणि ते सेफ मी केलं असतं. अगं गेली वीस वर्ष मी हेच करत आली आहे आणि तरीसुद्धा तू माझं ऐकून न घेता त्या तिसऱ्या मुलीचं ऐकून सगळी माती खाल्लीसच ना. तर आता दामिनी देशमुख म्हणू लागतात, मी काय करू मला काहीच कळत नाही आहे, मी काय काय निस्तारू, तुमची एक एक प्रकरणं अशी आहेत की ती प्रकरणं हाताळणं मला आता हाताबाहेर झालं आहे. दामिनी देशमुखने तर आता महिपत शिकरे आणि साक्षीसमोर हातच टेकलेले असतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये न्यूजमध्ये सांगितलं जातं की आतापर्यंत ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी असे काही पुरावे कोर्टात सादर केले आहेत की साक्षीचा खोटेपणा समोर आलाच आहे, परंतु त्यावेळी इन्चार्ज असणारे इन्स्पेक्टर सरंजामे यांचाही कसून चौकशी करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण इन्स्पेक्टर सरंजामे काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार या सगळ्याचा शोध लवकरच घेणार आहेत. आता हे ज्यावेळी सरंजामे ऐकतात त्यावेळी त्यांना धक्काच बसतो. तर अर्जुन आणि सायली सरंजामे यांच्या घरी येतात. तर अर्जुन म्हणतो की तुझ्या आतापर्यंत काळ्या कामांची लिस्ट माझ्या हाती आहे, आतापर्यंत तू जे जे कारनामे केलेस ते माझ्या हातात आहेत. तुला जर वाटत असेल की हे कारनामे जगासमोर येऊ नयेत तर तुला आता माझ्यासोबत हात मिळवणी करावीच लागेल, माझी मदत करत तुला साक्षीला शिक्षा द्यावीच लागेल आणि यासाठी तुला जर माझी मदत करायची असेल तर तसं माझ्यासमोर कबूल कर. आता मात्र सरंजामे बातम्या पाहू लागतात आणि इकडे अर्जुनचा बोलण्याचा विचार करू लागतात. तर आता सरंजामे यांचा निर्णय काय असेल अर्जुनच्या या केससाठी?
इन्स्पेक्टर सरंजामे मदत करतील का? आता अर्जुनचे हे राहिलेले नऊ दिवस यामध्ये अर्जुन असे नऊ पुरावे सादर करत साक्षीचा खोटेपणा कसा उघड करेल आणि या साक्षीच्या खोटेपणाचा बॉम्ब कशाप्रकारे फोडला जाईल, साक्षीला कोर्ट कोणती शिक्षा देईल, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच मिळणार आहेत. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.